रेणुकानगरमध्ये हॉटेल सेवन स्काय ग्राहकांच्या सेवेसाठी सज्ज. विविध हॉल्स, रूम, स्विमिंग पूल आणि एसी रेस्टॉरंटसह उत्तम सोयी सुविधा. द्वारका परिसरातील रेणुकानगर, मुंबई आग्रा महामार्गालगत हॉटेल सेवन स्काय हे बहुउद्देशीय सुविधांनी सज्ज असे हॉटेल ग्राहकांच्या सेवेसाठी सुरू करण्यात आले. या ठिकाणी वैविध्यपूर्ण कार्यक्रमाकरिता तीन हॉल्स, आरामदायक एसी रूम्स, स्विमिंग पूल तसेच एसी रेस्टॉरंट आणि ओपन कॉफी शॉप यांसारख्या सुविधा उपलब्ध आहे. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारच्या उत्तम दर्जाच्या खाद्यपदार्थांची चव येथे घेता येईल. लग्न समारंभ, वाढदिवस, नामकरण, कौटुंबिक कार्यक्रम, स्नेहा मेळावा, कॉर्पोरेट मीटिंग्स अशा सर्व कार्यक्रमांसाठी या हॉटेलमधील बँक्वेट हॉल्स हे परिपूर्ण ठिकाण ठरत आहे. या हॉटेलचे व्यवस्थापक वसीम शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार ग्राहकांना गुणवत्तापूर्ण सेवा देण्याचा संस्थेचा प्रामाणिक प्रयत्न असून सर्व वयोगटातील ग्राहकांना अनुकूल असे वातावरण येथे अनुभवायला मिळते. सुसज्ज आणि आधुनिक सुविधांनी परिपूर्ण असलेले हॉटेल सेवन स्काय हे नाशिककरांसाठी एक नवे आकर्षण ठरत असून दुर्मिळ अशा उबदार पाहुणचाराची खात्री या ठिकाणी दिली जाते. अधिक माहितीसाठी आठ तीन आठ शून्य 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 एक चार शून्य दोन या नंबरवर संपर्क करा. याबाबत अधिक माहिती व्यवस्थापक वसीम शेख यांनी दिली आहे.
नमस्कार सगळ्या नाशिककरांना. मी हॉटेल सेवन स्कायमध्ये अ, मधून वसीम शेख बोलतोय आणि आपल्या प्रॉपर्टीमध्ये व्हेज नॉनव्हेजची अतिउत्तम सोय आहे. त्याच्यामध्ये अ, आमच्याकडं अ, तीन बँक्वेट हॉल पण आहे. एक आहे दीडशे ते दोनशे कॅपॅसिटीचा, एक आहे शंभर लोकांचा, एक आहे सत्तर ऐंशी लोकांचा. तर बरेच पार्टीज आपण करतो, बर्थडे पार्टी, किटी पार्टी, लग्नाचा, एंगेजमेंट, सगळ्या प्रकारचे आपल्याकडे पार्टीज आपण ऑर्गनाईज करतो. आपल्याकडे बत्तीस रूम्स आहे, सगळे ए रूम्स ए सी आहे, हॉल पण ए सी आहे आणि कॉफी शॉप आहे, ओपन कॉफी शॉप, परत स्विमिंग पूल याच्यामध्ये आहे. आणि आपले अजून अ, नाशिकमध्ये तीन प्रॉपर्टीज आहे. सेवन स्काय एक ही झाली, दुसरी मुंबई नाक्याला ट्वेंटी फोर सेवन, तिथं पण सव्वीस रूम्स, दोन बँक्वेट, रेस्टॉरंट, तिथं पण अ, तिथं थाळी सिस्टम पण आहे आपल्याकडं. ती थाळी दीडशे ते व्हेज आणि टू नाईन्टी नाईन आणि वन नाईन्टी नाईन चिकन असे व्हेज नॉनव्हेजची थाळी सिस्टम पण आहे तिकडं. त्यानंतर पातळी फाट्यावर सेवन हेवन, ती प्रॉपर्टीवर छत्तीस रूम्स आहे आपल्याकडं आणि तिकडं पण साडेतीनशे चारशे कॅपॅसिटीचा बँक्वेट आहे, एकदम सुंदर बँक्वेट आहे ते पण. आणि तिकडं प्लस बार पण आहे, ज्यांना कॉकटेल पार्टी करायची असेल, कॉर्पोरेट मीट, कॉन्फरन्सेस सगळं आपण करतात.
आणि त्यानंतर आपल्याकडे एक सेवन स्कायमध्ये थाल सिस्टम आहे. ती थाल जी आहे अरबी बाजूका थाल म्हणून आम्ही ते रिप्रेझेंट करतो. ते पण म्हणजे आमची स्पेशालिटीमधनं एक आहे. ती खूप सुंदर आणि खूप चविष्ट आहे. तर अशी माझी विनंती नाशिककरांना का एकदा तुम्ही व्हिजिट करा, आम- आम्हाला काहीतरी अं, आम्हाला चान्स द्या सर्व्हिस आमची बघायसाठी. खूप सुंदर तुम्हाला चविष्ट जेवण देऊ आणि वेलकमिंग पासून क्लोज एकदम अं, छानपैकी आमची हॉस्पिटॅलिटी सर्व्हिस वगैरे आहे. आमचा पत्ता आहे वडा सेवन स्काय, नियर द्वारका, रेणुका नगर, वडाला नाका, हॉटेल सेवन स्काय, पिल्लर नंबर एकशे बावीस. हे आपलं जे हायवेचं हे आहे ब्रिज आहे, ते पिल्लर नंबर एकशे बावीस अपोजिट.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.